बांगलादेश सरकार हाय हाय, बांगलादेश सरकार हाय हाय, बांगलादेश सरकार हाय हाय. बांगलादेशमधील हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे. बांगलादेशमधील हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे. बांगलादेश सरकार हाय हाय.
बांगलादेश व येथे हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू बांधवांच्या वतीने आष्टी येथील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये अ, निषेध मोर्चा काढण्यात आले. आपल्यासोबत इथले संयोजक आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशासाठी हा मोर्चा आहे, निवेदन काय सांगा?
बांगलादेशमध्ये हिंदू, बौद्ध, दलित, जैन, शीख आणि ख्रिश्चन या समाजावर, जे मूळचे हिंदू आहेत, मूळचे बौद्ध आहेत, या समाजावर प्रचंड मोठा हिंसाचार आणि कत्तली, वांशीकरण सुरू झालेलं आहे. या निषेधार्थ या संपूर्ण देशभरामध्ये आज हे संपूर्ण सर्व धर्मीय हे जे आहे, विशेष करून हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख अशा लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो आहे निषेध व्यक्त करण्यात येत आहे. हा निषेध जो आहे ही या देशामधल्या उद्रेकाची नांदी आहे. कारण जर हे वांशीकरण, जर हे कत्तलीकरण जर थांबलं नाही तर या देशामध्ये प्रचंड मोठा उद्रेक होऊ शकतो आणि या देशामध्ये जर तो उद्रेक झाला तर तो उद्रेक मग थांबू शकत नाही. कारण या जगामध्ये दारुल इस्लामचं राज जे काही प- करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, दारुल हरब म्हणजे या जगामध्ये जिथं जिथं इस्लाम बगैर इस्लाम जे लोक आहेत त्यांच्यावर इस्लामीकरण लादण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये सांगितला आणि बौद्धांना त्यांनी सांगितलं की याच्या विरुद्ध सगळं केलं पाहिजे. आणि म्हणून आज ही जी वेळ आलेली आहे की बांगलादेशमधल्या सर्व बौद्धांच्या कत्तली, दलितांच्या कत्तली, विशेष करून हिंदू जे आहेत त्या बांगलादेशमधले ते मुख्यतः दलित आहेत, मुख्यतः बौद्ध आहेत, त्यांच्या कत्तली या देशामध्ये त्या बांगलादेशामध्ये चालू आहेत, त्या कत्तली थांबल्या पाहिजेत. हे अशा प्रकारचा जो मानवाधिकार आहे, दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या जगामध्ये युनायटेड नेशनमध्ये मानव अधिकाराची स्थापना झाली आणि त्या ठिकाणी जे युनिव्हर्सल डिक्लेरेशन आलं ते युनिव्हर्सल डिक्लेरेशन प्रमाणे या जगामध्ये राज्य झालं पाहिजे. सगळ्यांची शांतता आणि सलोखा, वांशीकरण होता कामा नये, इथं कसल्याही प्रकारचा वंशभेद होता कामा नये, धर्मभेद होता कामा नये, अशा प्रकारची तरतूद युनायटेड नेशनमध्ये असताना या जगामध्ये हे अशा प्रकारचं इस्लामीकरणचा उद उद्रेक जो सुरू झालेला आहे तो दारुल इस्लामचा उद्रेक आहे आणि हा थांबला पाहिजे. आणि म्हणून हे उच्चाधिकार आयोग जो आहे युनायटेड नेशनचा, त्यांच्याकडे हे आज आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यामार्फत हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि हे प्रचंड हिंदू संघटना सगळ्या एकत्र येऊन आज ही या ठिकाणी झालेला आहे.
अशा पद्धतीने हा मोर्चा काढण्यात आला होता. हा अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे असं या मोर्चाकऱ्यांचं मागणं आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.